तर मित्रांनो नमस्कार. कमळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. आता नयनताराने मात्र त्या नाईशाची डान्स टीचर म्हणजे कमळीला बघितलेलं असतं. आता नयनताराला तर एक काहीतरी बहाणा सापडतो तिच्यावर जे नाही ते आरोप करायला. नयनताराला पहिली तर कमळी आवडतच नसते, त्याच्यात आता ती त्यांच्या घरी नाईशाला डान्स शिकवण्यासाठी जाते हेही नयनताराला माहीत नसतं, म्हणून आता नयनतारा तिला जे नाही ते बोलत असते. आणि मग त्यावेळी नयनतारा कमळीला म्हणू लागते, मला आता ना तुझा डाव चांगलाच कळला आहे की तू आमच्या घरात घुसायचं, नाईशाला डान्स शिकवायचा, राधिकाचं मन जिंकायचं आणि माझ्या भोळ्या मुलाला फसवायचं, हेच तुझं चालू आहे ना. आता कमळीला कळत नसतंय की नयनतारा मॅडम मला हे सगळं असं का बोलताय. त्यानंतर नयनतारा कमळी शांतच असते, तरीही नयनतारा काही थांबतच नसते. नयनतारा म्हणू लागते, त्याचा पैसा लुबाडायचा, त्याच्यासोबत खोटी मैत्री करायची, आणि हेही मात्र ऋषीला अजिबात आवडलेलं नसतं, कारण त्याला माहीत असते की कमळी किती निरागस आणि किती साधी मुलगी आहे. आता त्यावेळी राधिकालाही कमळीची खूप काळजी वाटते, पण ती आता नयनतारासमोर काहीच बोलू शकत नसते, ती फक्त शांतपणे ऐकूनच घेत असते. मग त्यावेळी नयनतारा काही शांत राहायचं नावच घेत नाही, ती जे नाही ते कमळीला बोलू लागते की तुला काय गं, तुला एकदाही या घरामध्ये नाईशाला डान्स शिकवायला येण्या अगोदर तुला माझी परमिशन घ्यावा अशी नाही वाटली का? मला थोडंफार काही सांगावं असं नाही वाटलं का गं तुला? यांनी तुला काम दिलं आणि तू डायरेक्टली करायला आली, या घराचे मालक हे आहे का गं, तुला माहीत नाही का गं? कमळीला मात्र नयनतारा जे नाही ते बोलू लागता आणि मग त्यावेळी कमळीला मात्र ते सहनच होत नसतं. कमळी म्हणू लागती की मॅडम आता बस झालं तुमचं, तुम्ही मोठा आहे, तुमच्याकडे पैसा आहे, मग तुम्ही गरिबाला काही बोलू शकत नाही, हा अधिकार तुम्हाला कोणी दिलाच नाही. कारण मला ऋषी सरांनी आणि राधिका बहिणींनी मला जे काम दिलं ना ते मी इमानदारपणे केलं आहे. मग त्यानंतर कमळी नयनताराला असंही म्हणू लागते, पण जशी तुम्ही जसं समजताय, जसं तुम्ही म्हणताय ना, त्या कारणासाठी मी ऋषी सरांसोबत अजिबात मैत्री केलेली नाही. माझी मैत्री ऋषी सरांनाच माहिती आहे की कशी आहे म्हणून. आणि मग त्यानंतर नयनतारा काही न बोलता हे फक्त बघूच लागते. त्यानंतर ऋषी आणि राधिकाला तर खूप काळजी वाटत असते. त्यानंतर कमळी म्हणू लागते, खरं तर ना नयनतारा मॅडम याच्यातनं चूक माझीच आहे, माझंच चुकलं आहे, कारण मी तुमची परमिशन घेतल्याशिवाय ना या घरामध्ये पाऊलच ठेवायला नको होता. खरंच बापरे, माझ्याकडून खूप मोठी चुकी झाली, माझ्या कसं डोक्यात आलं नाही ना मलाच कळत नाही. त्यावेळी ऋषीला तर कमळीसाठी ना कमळीची खूप दयामाया येत असते. त्यावेळी ऋषी म्हणू लागते, पण नयनतारा मॅडम मी तुम्हाला यापुढे ना शब्द देते, कारण की मी तुमच्या या घरामध्ये ना कधीच पाऊल ठेवणार नाही. आणि कमळी तसं बोलत असताना नयनताराला काहीच फरक पडत नसतो. राधिका आणि ऋषी तर खूप खचून जातात. खरंच इतकी चांगली मुलगी कमळी इतक्या दिवस झाले माझ्या नाईशाला डान्स शिकवते आणि आता अचानक आईंमुळेच या घरामध्ये यायला नकार देते. मग त्यानंतर कमळी नयनताराला असं म्हणते, तुमच्या घरात तर मी पाऊल ठेवणार नाही, पण राहिला प्रश्न तुमच्या त्या फीजचा, तुमची ती फीस ना मी हळूहळू करून सगळी काही परत करेल, हा माझं वचन आहे आणि मी तुम्हाला हा शब्द देते. नयनतारा तर डायरेक्टली हलकट समजून कमळीकडे हसतच बघत असते. तिला वाटत असतं ही मुलगी कुठून पैसे आणणार, ही फक्त कॉलेजला जाते, हिला कुठं काम भेटणार आहे असं तिला वाटत असतं. तर मित्रांनो, बघूया पुढील भागामध्ये आपल्याला काय बघायला मिळतंय. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye.